संत तुकडोजी महाराज जीवनचरित्र भाग 3. संत तुकडोजी महाराज हे केवळ भक्ती मार्गाचे संत नव्हते, तर ते खरे समाजसुधारक आणि लोकजागृतीकार होते. त्यांना जाणवले की फक्त ईश्वर भक्ती करून समाजाची खरी उन्नती होणार नाही, जोपर्यंत लोक अंधश्रद्धा, व्यसन, अशिक्षण आणि असमानतेच्या दलदलीत अडकलेले आहेत. म्हणूनच त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य समाज सुधारणा या कार्याला वाहून घेतले. त्या काळी ग्रामीण समाज अंधश्रद्धांनी ग्रासलेला होता. कुठे स्त्रियांना अशुभ मानले जायचे, कुठे रोगराई आल्यावर निरर्थक बलिदान दिले जायचे, कुठे टोणगे, झाडफूंक, जादूटोना यावर विश्वास ठेवला जायचा. देवाला बळी नाही तर भक्ती हवी, जादूटोना नाही, श्रम आणि स्वच्छता रोग दूर करतात. स्त्री ही दुर्गेचा अवतार आहे, तिला कमी लेखणे पाप आहे. त्यांच्या या शिकवणीमुळे अनेक गावे अंधश्रद्धा मुक्त झाली. दारू, तंबाखू, गांजा, जुगार ही व्यसने त्या काळी सर्वत्र पसरलेली होती. यामुळे कुटुंब उद्ध्वस्त होत, गरिबी वाढत होती, स्त्रिया आणि मुले हालाकीत राहत. कीर्तनातून ते दारूचे दुष्परिणाम दाखवायचे. दारूचे व्यसन सोडवण्यासाठी त्यांनी शपथ अभियान सुरू केले. गावात कुठे दारूचे दुकान असेल तर ते तेथेच भजन कीर्तन करून लोकांना जागे करायचे. त्यांचे वाक्य प्रसिद्ध झाले, दारू म्हणजे मृत्यूचा दरवाजा, त्याला स्पर्श करणारा कधी सुखी होत नाही. संत तुकडोजींनी ग्रामगीतेत मांडलेले विचार प्रत्यक्ष कृतीत आणले. त्यांनी स्वतः झाडू घेऊन गाव स्वच्छ केले, नाल्या खोदल्या, गावोगावी शाळा सुरू करण्यासाठी लोकांना प्रोत्साहित केले. मुलींना शिक्षण देणे हीच खरी प्रगती असे ते म्हणायचे. लोकांना श्रम करायला प्रवृत्त केले. गावातील रस्ते, तळी, शेत लोकांनी मिळून सुधरवली. त्यांनी जातीभेदावरून आवाज उठवला आणि सर्वांना एकत्र आणले.
संत तुकडोजी महाराजांनी अनेक ठिकाणी व्याख्याने दिली, कीर्तन केले, मोर्चे काढले. त्यांनी म्हटले, जेथे अंधश्रद्धा आहे तेथे ज्ञानाचा दीप लावा, जेथे व्यसन आहे तेथे संयम पेरा, जेथे दारिद्र्य आहे तेथे श्रमाची शिकवण द्या. त्यांच्या प्रेरणेने असंख्य गावे बदलली. संत तुकडोजी महाराज स्वतः खूप साधेपणाने जगले. त्यांनी कधी वैभव स्वीकारले नाही. नेहमी झोपडीत राहिले, साधे अन्न खाल्ले, लोकांसोबत श्रम केले. त्यांच्या व्यक्तिमत्वामुळे लोक त्यांच्यावर अगदी निस्सीम विश्वास ठेवायचे. ते जे बोलायचे ते स्वतः कृतीत आणायचे. हजारो लोकांनी व्यसनाचा त्याग केला. असंख्य गावांनी स्वच्छता आणि शिक्षणाचा मार्ग धरला. स्त्रियांना समाजात सन्मानाचे स्थान मिळाले. जातीभेद कमी झाला, बंधुभाव वाढला. ग्रामविकासाची ठोस चळवळ सुरू झाली. संत तुकडोजी महाराजांचे समाजसुधारक कार्य हे त्यांच्या कीर्तना इतकेच प्रभावी होते. त्यांनी अंधश्रद्धा, व्यसन, अशिक्षण आणि जातीभेद यांचा नाश करण्यासाठी आयुष्य घालवले. ते खरंच ग्रामविकासाचे महामार्गदर्शक ठरले. संत तुकडोजी महाराज हे केवळ संत आणि समाजसुधारक नव्हते, तर खरे देशभक्त देखील होते. त्यांचे संपूर्ण जीवन देशसेवा हीच ईश्वर सेवा या तत्वावर आधारित होते. भारताच्या स्वातंत्र्य संग्रामात त्यांनी आपल्या कीर्तनातून, जनजागृतीतून आणि कृतीतून मोठे योगदान दिले. त्यांच्या लहानपणापासूनच त्यांना परकीय गुलामीचे दुःख जाणवले होते. तेव्हा गावोगावी ब्रिटिश सत्ता, अन्यायकारक करव्यवस्था, शोषण आणि दडपशाही होती. संत तुकडोजी महाराज म्हणत, पराधीनता ही पापासमान आहे. जोवर भारत स्वतंत्र होत नाही तोवर खऱ्या रामराज्याची स्थापना होणार नाही. त्यामुळे ते केवळ धार्मिक कीर्तनावर न थांबता लोकांना स्वातंत्र्याची जाणीव करून देत. त्यांचे कीर्तन ही देशभक्तीची शाळा बनली होती. कीर्तनात ते राम, कृष्ण, विठोबा यांच्या कथा सांगायचे, पण त्यातून देशप्रेम आणि स्वाभिमान शिकवायचे. गावोगावी ते म्हणायचे, भारतरूपी माता गुलाम आहे, तिची सेवा करणे हेच खरे भक्तिकार्य आहे. ते शेतकऱ्यांना, कामगारांना सांगायचे की आपले श्रम परक्यांच्या दासासाठी नव्हेत, आपले देश स्वातंत्र्य व्हायलाच हवा.
यामुळे ग्रामीण समाजात देशभक्तीची ठिणगी पेटली. 1942 मध्ये गांधीजींनी भारत छोडो आंदोलन जाहीर केले. त्यावेळी संत तुकडोजी महाराजांनी त्यांना अखंड पाठिंबा दिला. गावोगावी जाऊन त्यांनी लोकांना आंदोलनात सहभागी होण्यासाठी प्रेरित केले. ब्रिटिशांविरुद्ध घोषणा दिल्या, कीर्तनं केली. अनेक ठिकाणी ते स्वतः मोर्चाच्या अग्रस्थानी उभे राहिले. त्यांच्या प्रभावामुळे अनेक तरुणांनी स्वतः संग्रामात उडी घेतली. ब्रिटिश सत्तेला त्यांचे कार्य धोकादायक वाटले. त्यामुळे संत तुकडोजी महाराजांना अटक करून तुरुंगात टाकण्यात आले. कारागृहातही त्यांनी भजन, कीर्तन, प्रवचन सुरूच ठेवले. कैद्यांमध्ये बंधुभाव निर्माण केला. त्यांना व्यसनमुक्त केले. तुरुंगवास त्यांच्या व्यक्तिमत्वाला आणखी तेज देऊन गेला. लोक म्हणू लागले, हे केवळ संत नाहीत, तर खरे राष्ट्रसंत आहेत. स्वातंत्र्यानंतरही त्यांनी देशभक्तीचे संस्कार जनतेमध्ये रुजवले. त्यांनी लोकांना सांगितले, स्वातंत्र्य मिळाले म्हणजे काम संपले असे नाही. आता खरे काम सुरू झाले. गावागावात प्रगती घडवून आणणे हीच खरी स्वातंत्र्यपूर्ती आहे. त्यांनी स्वतः ग्रामीण विकासाला नवी दिशा दिल्या. ग्रामगीताद्वारे स्वतंत्र भारताचा आराखडा मांडला. हजारो युवकांनी त्यांच्या प्रेरणेने स्वातंत्र्य संग्रामात भाग घेतला. ग्रामीण समाजात राष्ट्रप्रेमाची भावना जागृत झाली. त्यांना तुरुंगवास भोगावा लागला, पण त्यातूनच त्यांची खरी ओळख राष्ट्रसंत तुकडोजी महाराज अशी झाली. संत तुकडोजी महाराज हे केवळ आध्यात्मिक नेता नव्हते, तर ते खरे स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांच्या कीर्तनातून देशभक्तीचा एक प्राज्वळ संदेश पसरला. तुरुंगवास भोगूनही त्यांनी राष्ट्रसेवा अखंड सुरू ठेवली. म्हणून ते आजही स्मरणात आहेत राष्ट्रसंत म्हणून, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणून.